HM Rajpal, विश्वसनीय कपड्यांची अखंड परंपरा. HM Rajpal घेऊन आले आहे दिवाळी धमाका ऑफर. या दिवाळीला तुमच्या शॉपिंगला बनवा खास. प्रत्येक खरेदीवर मिळवा आकर्षक भेटवस्तू. एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता HM Rajpal, Yeola road, Kopargaon.
Corner सभेची चैतालीताईंची ही सभा आणि तुम्ही जर मोठ्या जन समुदायाने बसल्या तर कुठलेही काम केल्याशिवाय ताई गर्दी जमा होत नाही. आपल्या विरोधकाच्या ज्या सभा उरायल्या, 2 महिला, 3 महिला, 5 महिला, 10 महिला याच्यावर सभा त्यांना आटपावं लागू राहिल्या. आज आपल्या एवढ्या भगिनी तुमच्या सगळे उपस्थित आहे, म्हणजे याचा अर्थ आपल्या दादांनी जे 5 वर्ष काम केलं त्याची ही पावती आहे. विरोधकाचं सांगायचं झालं म्हणजे मुनिराजनगर बेट भागाला जोडणारा हा जो छोटा पूल आहे ताई, हा अशोक दादांच्या काळात झाला. सुनील भाऊला पण माहिती असेल, आमचे मित्र होते पप्पू वीर म्हणून, त्यांचे लहान बंधू इथं पाण्यात वाहून गेला आणि असाच इलेक्शनचा पिरियड होता. अशोक दादा आणि आम्ही सगळी टीम इथं आलो आणि दादाने ती परिस्थिती बघितली. दादा गुडघे इतक्या पाण्यामध्ये जेव्हा ती शोधमोहीम चालू होती तेव्हा अशोक दादा उभे होते आणि दादा त्या टायमाचे नगरसेवक होते आपल्याबरोबर असलेले, त्यांना सांगितलं का काही जरी झालं तरी चालेल, पण या मुनिराजनगरचा बेटाला जोडणारा पूल, हा पूल पहिला झाला पाहिजे. त्या पूल केल्यामुळं या पुलाची किंमत ना ताई, विरोधक म्हणते पूल केले पूल केले, नुसते पूल बांधले, त्यांना कळणार नाही. इथं माझ्या समोर बसलेल्या माझ्या भगिनींना विचारा, का ज्या पाण्यामध्ये वाहून गेलेल्या मुलाच्या आईला विचारा, त्याच्या विधवा महिलेला विचारा, या पुलाची किंमत काय, ते तुम्हाला सांगते का हा पुलाचं काय महत्व होतं. हा पूल जर तवा झाला असता तर माझा मुलगा होऊन नसता गेला, माझा नवरा होऊन नसता गेला, माझा नातू होऊन नसता गेला. हे त्या सांगतील, त्यांचे कुंकू सांगेल, ती कुंकाची किंमत तो पूल आहे आपला. इतकं मोठं कार्य सर्वांनी आशु दादांनी केलं. आशुतोष दादांनी स्मशानभूमीचं काम केलं. त्याच्यानंतर नदी सुशोभीकरणासाठी 20 कोटी रुपये देऊन आपल्या मुनिराजनगर बेट भागामध्ये 3 घाट आहेत. एक घाट आडावस्तीजवळ आहे, एक केजेस कॉलेजजवळ आहे आणि एक स्मशानभूमीजवळ आहे. तो घाट का बरं स्मशानभूमीजवळ घेतला का आपल्याला दशक्रिया विधी करण्यासाठी जिथं जी हनुमान मंदिराजवळ जागा होती तिथे तार कंपाऊंड टाकल्यामुळे ती जागा ब्लॉक झाली. मग आता अंत्यविधी तिथं होईल आणि दशक्रिया विधी तिथं होईल, त्यामुळं तो घाट तिथं घेतला गेला. इतकं मोठं विकास कार्य दादांनी केलं. पाण्याची समस्या नाही तर काही शैक्षणिक दृष्टीमध्ये ITI कॉलेजचं काम केलं. त्याच्यानंतर आरोग्याच्या दृष्टीनं 5 या तालुक्यामध्ये ग्रामीण रुग्णालयाची स्थापना केली. जे पोलीस आपल्या मायाभगिनीची रक्षा करीत होते ते अक्षरशः गटरीत राहत होते, त्याच्यासाठी सुसज्ज बिल्डिंग पोलीस स्टेशनची बांधली. न्याय व्यवस्था होती, अक्षरशः ते न्याय देत होते, त्यांनाच न्याय मिळाला होता आयुष्यभर. जे बसायचं त्याच्या डोकं पाणी टिपकायचं, खाली फरच्या तुटायच्या. आमचे मित्र अशोक गावात तिथं काम करतात, त्यांना ती स्टोरी माहिती नाही.
तर त्या जज क्वार्टरसाठी आणि जज निवासासाठी आणि त्या न्यायालयासाठी 78 कोटी इतका मोठा विकास न्यायव्यवस्थेत केला. म्हणजे शैक्षणिक झालं, आरोग्य झालं, सुरक्षा झाली, अजून कोणतं काम बाकी राहिलं? हे सगळं काम. त्याच्यानंतर 2 कब्रस्तान, 2 स्मशानभूमी, जिवंत माणसाची सेवा तर झालीच झाली, पण जे आपल्याला सोडून गेले ते सुद्धा आनंदात गेले पाहिजे, हे दादांनी काळजी घेतली. संपूर्ण समाजाला पैसे दिले. धार्मिक म्हटल्यानंतर तालुक्यामध्ये जे असलेले महत्वाचे देवस्थान, प्रत्येक देवस्थानाला 1-1, 2-2 कोटी रुपये निधी देणारा तालुक्यात तर नाही पण महाराष्ट्रामध्ये हा एकमेव आमदार आहे. तर त्या आमदार साहेबांनी सगळ्या धर्माला, सगळ्या समाजाला, सगळ्या मंदिरांना पैसे दिले. मग असा माणूस एका बाजूला, आपल्या तालुक्याचा भूमिपुत्र एका बाजूला, बाहेरून आलेलं पार्सल एका बाजूला. ते पार्सल तुम्हाला 20 तारखेला त्याच्या त्याच्या गावाला पाठवायचंय का? आता त्याची नौटंकी बंद आहे. शंकरराव कोरे साहेबाला फसवलं, तिथं बोलबच्चन करून सुकृत नगरसेवक झाला. वार्डामध्ये उभा होता, 5 मतं पडले होते, तिकडे बोलबच्चन केला, हातापाय पडून तिथं नगरसेवक झाला, जिल्हाध्यक्ष झाला, त्यांना सोडून दिलं. त्यांच्यानंतर आपल्याकडे आला, आपल्याकडे पण जिल्हाध्यक्ष आला, सुकृत नगरसेवक झाला आणि बॅनरवर बोर्डावर लिहितो शिलेदार शरद पवार साहेबांचा. तुला शिलेदार केलं कोणी? तुला व्यासपीठ दिलं कोणी? तुला भाषण शिकवले कोणी? आणि तो म्हणतो का मी दादांना सांगितलं का 5 मग तळ्याचं नियोजन कसं करायचं, सुनील भाऊ माझ्याकडे पुरावे या मोठी नगर पुलाच्या टायमाला तो विरोधक नगरसेवक होता आणि त्या ठरावामध्ये त्याचं नाव आहे हा पूल झाला नाही पाहिजे म्हणून. म्हणजे इतका कार्यसम्राट विरोधक आपला, त्याचं बोलणं सुद्धा मुश्किल आहे. कोणाच्या मौतीला नाही. तुम्ही कोणी पाहिजे नाही का आपल्या मोठ्या नगर भागामध्ये कोणी वारलं आणि तो माणूस आला म्हणून? त्याचं नाव माहिती आहे का? कोणाच्या लग्नाला दिसला का? मौतीला नाही, लग्नाला नाही, दहाव्याला नाही, मग कसला तो प्रतिनिधी? काय अधिकार आहे त्याला मत मागायचा? सर्वसामान्य, सर्वसामान्य, सर्वसामान्य. मी जो व्यवसाय करतो तोच त्याचा व्यवसाय. 50 वर्षापासून ठेकेदारी केली, कोरे साहेबांकडे केली, दादांकडे केली, याची मलाई खायची. 30 लाखाच्या गाडीमध्ये सर्वसामान्य माणूस कधी फिरतो का? 30 लाखाची गाडी त्याच्याकडे, आणि तो तुम्ही सर्वसामान्य. मग सर्वसामान्य माणसांनी नगरपालिकेला उभं राहायचं, तिथं निवडून यायचं, नगराध्यक्ष उभं राहायचं, तिथं निवडून यायचं, का डायरेक्ट आमदारकी. 80 गावं आपल्या 11 गावं ते 91 गावामध्ये फिरायचंय. सर्वसामान्य तर काय आहे का? आज मी गोंधळीला गेलो, अख्ख्या बोर्ड त्याचे लावलेले होते रस्त्याच्या कडाला. हे सर्वसामान्य माणूस करू शकतो का? गाडीत 30 रुपयाचे पेट्रोल टाकू शकत नाही फिरायला माणूस.
आज आहे इतक्या मोठ्या मोठ्या गाड्या घेऊन फिरतोय, हा सर्वसामान्य राहिला का? हा सर्वसामान्य नाही. आणि तो इलेक्शन त्या लेवलला देऊ राहिला का जनशक्ती विरुद्ध जनसामान्य माणूस. कसली जनशक्ती, कसं जनसामान्य माणूस? आमच्या घरात येऊन बसणारा, आमच्या ताटात जेवणारा, आमच्या सुखादुःखाला धावून जाणारा. आमच्या सतीशांना आजारी होते, <clears throat> नाशिकला अशोक दादा गेले, अशी तो दादांनी रेडमी शिवत दिले त्यांना. अण्णा बरोबर आहे की नाही? त्या टायमाला हा माणूस कुठे गेला होता? कोरोना झाला, महापूर आला का खाड्यांची यंत्रणा त्या टायमाला वरपेची यंत्रणा कुठे तुम्हाला दिसली का? काही वरपेची यंत्रणा आली मग पैसे. मग याचे पवार साहेबाबरोबर एवढे संबंध होते, मग त्यांनी ती यंत्रणा का नाही राबवली? काय नाही एखाद्या माणसाचं काम केलं? दवाखान्यात तरी त्यांनी 10 रुपयाची कधी फोन केला असेल का, काय याला तुम्ही असं असं बिल माफ करा म्हणून? लाखो रुपये दादांनी शिर्डी संस्थांमध्ये अध्यक्ष असताना शिर्डी संस्थांचे ताई लोकांचे पैसे माफ केले, लाखो रुपये. तिथं ऍडमिट करीत नसताना दादांनी फोन केले माझ्या तालुक्याच्या लोकांना तिथं ऍडमिट करून घ्या म्हणून, तर लोक तिथं ऍडमिट झाले. इथं SHM college, अजून साई तपोभूमी, तिथं कोरोना सेंटर काढले. तीनदा ज्या माणसाला कोरोना झाला आणि ज्या माणसाला एकदा पण कोरोना नाही झाला, मग तो कोण फिरत असो नो तुम्ही भाऊ? तीनदा कोरोना अशोक दादा झाला आणि त्या वरपेला एकदा सुद्धा कोरोना झाला, मग पब्लिक मध्ये कोण फिरत असेल याचा तुम्ही अंदाज लावा, याचा अभ्यास करा आणि मग 20 तारखेला मतदान करा. नुसतं आम्ही त्या पक्षाचं काम करतो, आम्ही त्या कुटुंबाचे म्हणून आम्ही म्हणत नाही दादाला मतदान करा. तुम्ही बघा आधी ती पातळी बघा, त्या नेत्याकडे बघा, त्याची सुसंस्कृती बघा, त्याची बोलण्याची वागण्याची पद्धत बघा. आता भाऊ मी क्लिप पाहिली त्याची, काल भाषण करत होता का शारदा बुक्का मारित होता तेच कळत नव्हतं काल. एवढा आज फट कशाला? आपल्याच राहिलेला आहे तो, आपल्या बरोबर फिरलेला आहे तो, मग एवढे आज फाट कशाला? तुझं जर लय चांगलं चरित्र आहे, तू कोणाचे कमिशन खाल्ले नाही, तू कोणाला काम करून द्यायचे पैसे मलिदा खाल्ला नाही, तू कशाला आरोप करतो, कशाला एवढा आग फाट करतो? तुला काय असं त्रास झाला का तू एवढे हातपाय वाढे? मला तर विनंतीच आहे शेजारच्याला बसणाऱ्याला का तरी जिंदगी मारलेली आहे, नको भाऊ नाही एखाद्याचं नाक बीक फुटायला नको बीक फुटायला, जरा त्याच्यापासून 2-2 फुटच्या लांब बसून जाऊ. हे मी त्याच्या शहराच्या बाजूला विनंती करतो. असं ते व्यक्तिमत्व इथं केजेस कॉलेजला त्याचे वडील प्राचार्य होते, तुम्हाला शिकवलं होतं, आम्हाला शिकवलं होतं. कधी त्या मोहन मध्ये आला का तो वालकम मोडी सोडून? आम्ही तिथं खेळायचो तो त्यांची फॅमिली म्हणायची अरे झोपडपट्टीच्या मुलांबरोबर राहायचं नाही. त्याचे आई वडील काय म्हणायचे, ते आमच्या खेळायचे तर अरे झोपडपट्टीच्या मुलांबरोबर राहायचं नाही, त्यांची संस्कृती चांगली नाही. मग जो माणूस आपल्या संस्कृतीचाच नाही तर त्याला कशाला मतदान करायचं? आपल्याला आपल्या संस्कृतीचा माणूस पाहिजे, आपल्या नाव जोडलं पाहिजे, आपल्या रक्तामासाचा माणूस पाहिजे, आपल्याला अधिकाराने त्याच्या घरात जाता आलं पाहिजे, अधिकाराने त्याला रस्त्यावर बोलता आलं पाहिजे, अधिकाराने त्याला घरापर्यंत आणलं पाहिजे. महत्वाचा विषय घरापर्यंत आणला पाहिजे.
हे घरापर्यंत आणायचे सुद्धा लायकीचे नाहीये. म्हणून मी म्हटलं का घरापर्यंत सुद्धा आणता आला पाहिजे. असे विरोधक आणि असे आमचे दादा, विकासाचा महामेरू, कोपरगाव तालुक्याचा भूमिपुत्र अशोक दादा शंकरराव काळे साहेबांचा वारसा असलेला सुसंस्कृत सुविचारी माणूस एका बाजूला आणि एका बाजूला तो माणूस, त्या दोन्ही नेत्याचे व्यासपीठ वापरून पवार साहेबांच्या मांडीवर जाऊन बसला, तिथं खोटे नाटे मेसेज पाठवले आणि ते तिकीट घेतलं. तिकीट कशासाठी घेतलं तर भविष्यात त्याला माहिती मी पाडणारच आहे. आता तुम्ही सांगा ताई, माझ्या माता भगिनी पुढे पैसे दे, निवडून कोण येणार आहे? 10 हजारांनी, 5 हजारांनी, 100 मतांनी, लाखांनी तर येणार आहे, पण निवडून कोण येणार आहे? आशुतोष दादा निवडून आहे, माहिती नाही तुम्हाला? मग तो का उभा राहिला माहिती का? 5 वर्ष पुढे त्याचा धंदा वाढला पाहिजे ठेकेदारीचा. मी एक आमदारकीला उभा होतो, मी काळे कुटुंबाच्या विरोधात लढलो, त्याचे महाराष्ट्रभर सांगायचं आणि स्वतःच भांडवल करायचं, वरून येणारं पाकिट 50% दाबून टाकायचं, हा व्यवसाय त्याचा. जसं तरी माझ्या समोरून मला बोलून दाखवा तर तो असा बोलला म्हणून, तो व्यवसाय मला माहिती ना. मी काळे साहेबांबरोबर कडूताई इथे, कडूताई इथे काळे साहेबांबरोबर आम्ही काही काम केलेलं कडूताई आम्ही. हे आम्हाला घेऊन जायचं नगरला मिटिंगला काळे साहेबांच्या. काळे साहेबांबरोबर काम केलं, अशोक दादा बरोबर काम केलं, आशुतोष दादा बरोबर काम केलं. प्रत्येक इलेक्शनला तिकडं बसायचं आम्हाला मेसेज यायचे. आता मी डायरेक्ट ओपन बोलतो ताई, तिकडं बसायचं आम्हाला मेसेज यायचे, असं असं चालू आहे. तिकडं आता त्याच्या नावाने बातमी दिली, विरोधकाला सांगायचा माझा काही संबंध नाही, त्या ऑफिसने पाठवलं बरं का. असा कातरी बचाव माणूस म्हणजे संघर्षाच्या कामाचं नाही, कोणाच्या घरी न्यायच्या कामाचं नाही, व्यवसायाच्या कामाचं नाही. अशा माणसाला तुम्ही मतदान करणार का एवढं मला सांगा, मोठ्याने बोला. तेव्हा माझी विनंती आहे, मी छोटासा कार्यकर्ता आहे काळे साहेबांचा, तुमचा मुलगा आहे, तुमचा भाऊ आहे. 20 तारखेला आशुतोष दादाला पूर्ण मौन राजनगरनी बरं का ना, 1150 मतं आहे, तर कमीत कमी 1000 मतं वन साईड आशुतोष दादाला झालं पाहिजे. एक नंबरचं बटन काळं निळं हिरवं पिवळं काय पडायचं ते पडू द्या, मशीनाचं बटन तुटू द्या, तर तुम्ही काय हायगाई करू नका, एवढीच माझी तुम्हाला विनंती आहे.
भगिनी, मित्र आणि ज्येष्ठ नागरिक, ताई, काल बऱ्यापैकी आपली चर्चा या राजकीय विषयावरती झाली. त्याचाच धागा पुढं धरून हेच भाषण पुढं चालू करतो.
निवडणूक ही विचारांच्या मुद्द्यावर झाली पाहिजे, निवडणूक ही विकासाच्या मुद्द्यावरती झाली पाहिजे, निवडणूक ही सुसंस्कृतपणाच्या आधारावरती झाली पाहिजे. परंतु आजची निवडणूक ही फक्त आणि फक्त आरोप, आरोप आणि आरोप याच विषयावरती होत आहे. कारण की आशुतोष दादांनी समोरच्या विरोधकांना कसलाही मुद्दा शिल्लक ठेवलेला नाही. इतकं विकास काम आशुतोष दादांच्या हातानं त्या तालुक्याचं झालेलं आहे. काही माझा एक प्रश्न तुम्हाला, एबी फॉर्म, एबी फॉर्म आम्ही सगळे ऐकत असतो. नेमका एबी फॉर्मचा अर्थ काय असतो? एक सोपा अर्थ आमच्या सर्वसामान्यांना माहित आहे. एबी फॉर्म म्हणजे त्या पक्षाचा अधिकृत उमेदवार असा असतो. परंतु आमचे सन्माननीय मित्रांनी जे विरोधक झालेले आहे त्यांनी एबी फॉर्मचा एक वेगळाच अर्थ मनात लावून घेतला. ए म्हणजे आशुतोष दादा काळे आणि बी म्हणजे त्यांच्यावरती बेछोट आरोप करत सुटायचं, असा त्यांनी या एबी फॉर्मचा अर्थ लावला. त्यामुळे ही निवडणूक आपल्याकडनं तरी विकासाच्या मुद्द्यावरती चालू आहे, परंतु समोरच्या उमेदवारांकडून फक्त आणि फक्त विरोध, विरोध, विरोध या मुद्द्यांवरती ते भाषण करतात. अरे तुमचा विरोध नेमका कशाला आहे? काल आम्ही 5 नंबरचा तळा केला, माय माऊलींच्या मोठा प्रश्न पाण्याचा होता तो मिटला, म्हणून तुमचा पोट दुखतोय का? म्हणून तुमचा त्या प्रश्नाला विरोध आहे का? दादांनी तालुक्यात रस्ते केले, शहरात रस्ते केले, लोकांचं दळणवळण सुखकर झालं, या गोष्टीला तुमचा विरोध आहे का? आता अशा विकास कामाला तुमचा विरोध असेल, विकास करणाऱ्या माणसाला तुमचा विरोध असेल, तर तुमच्यासारखा उमेदवार आम्हाला नको आहे. आम्ही तुम्हाला मतं देणार नाही, हे स्पष्टपणे त्यांना तुमच्याकडे ज्यावेळेस मतं मागायला येतील त्यावेळेस तुम्ही सांगितलं पाहिजे. शहरात अनेक कामं झाली, बाकीचे वक्ते त्या कामासंदर्भात बोलतील, हजारो कोटींची कामं झाली त्या संदर्भातही बोलतील, पण आमचे विरोधक मित्र काय सांगतात, 3000 कोटीचं अधिक वजाबाकी बेरीज गुणाकार हे या मतदारांना समजून सांगण्याचा प्रयत्न करतात. तुम्हाला हे सगळे आकडेवारी ऐकण्यात अर्थ आहे का? तुम्हाला तुमचे प्रश्न सुटले पाहिजे, तुमचे जे काही दैनंदिन गरजा आहे, जो व्यक्ती तुमचे दैनंदिन गरजा भागवणार आहेत अशा माणसाच्या पाठीमागे तुम्हाला उभं राहायचं आहे. का नुसतं दादांनी जे कामं केले, इकडचा निधी इकडं कशाला धरला, तिकडचा निधी इकडं कशाला धरला, अरे आम्ही तुमचे वजाबाकी बेरीज गुणाकार ऐकायला बसलेलो नाही. ज्यावेळेस तुमच्याकडे येतील मतं मागायला त्यावेळेस त्यांना विचारा, त्या मोनीराजनगर भागासाठी तुमचं योगदान काय आहे?
तुम्हाला आज उमेदवारी मिळाली म्हणून तुम्ही सगळे चौका चौका हिंडताय, प्रत्येक नागरिकाला भेटताय. पण इथून माग ज्या ज्या वेळेस आसमानी संकट आली त्यावेळेस तुम्ही कुठं होता? ज्या ज्या वेळेस आपल्याला जे जे प्रश्न भेडसावत होते त्यावेळेस तुम्ही कुठं होता? त्यांना हा प्रश्न तुम्हाला विचारावा लागणार आहे. बेछूट आरोप करणं म्हणजे निवडणुकीचं साधन नाही, ही गोष्ट तुम्ही लक्षात घेतली पाहिजे. काल परवाचं काहीतरी मी त्यांची एक क्लिप ऐकली, महागाईवर आमचे मित्र भाष्य करत होते, महागाई वाढली, महागाई वाढली आणि म्हणून मला आमदार करून दे. ठीक आहे बाबा, ऐकलं तुझं, केलं आमदार. तुम्ही आमदार झाल्यानंतर शेंगदाणे 50 रुपये किलो होणार आहेत का? तुम्हाला आमदार केल्यानंतर शेंगदाणा 20 रुपये किलो होणार आहे का? तुम्ही आमदार झाल्यानंतर साखर 20 रुपये किलो होणार आहे का? अरे मग तुम्हाला आमदार व्हायचं असेल तर हे गणित लोकांना सांगा, मी आमदार झाल्यानंतर महागाई कशी कमी करणार आहे ते सांगायचं नाही, फक्त आणि फक्त भूलतापा द्यायच्या. अशा पद्धतीनं राजकारण होत नाही. राजकारण करायचं असेल तर आशुतोष दादा काळ्यांचा आदर्श घेतला पाहिजे. गोरगरिबांच्या प्रत्येक प्रश्नाची जाण असलेला माणूस म्हणजे आशुतोष दादा काळे. काळे कुटुंबियांनी प्रत्येक वेळेस प्रत्येक माणसाच्या सुखदुःखामध्ये सामील होण्याची भूमिका घेतली. ज्या ज्या वेळेस संकट असतात त्यावेळेस तुम्ही कुठं होता? आज निवडणुका आल्या म्हणून तुम्ही बिळाच्या बाहेर आलात, लोकांना मत मागताय, ही गोष्ट चालणार नाही. हे सुज्ञ नागरिक आहे, सुज्ञ नागरिकांनी त्यांना प्रश्न विचारा. बहुतेक तुमच्याकडे अजून आले का नाही? आलेच नाही. अरे कसे आमदार होणार? दादा प्रत्येक प्रसंगाला या वार्डामध्ये आले, प्रत्येक गोष्टीला या भागामध्ये आले, ताई प्रत्येक गोष्टीला या ठिकाणी येत असतात. जास्त वक्ते भरपूर आहे, जास्त बोलणार नाही, तुम्हालाही बोर करणार नाही, त्यांच्यासारखी माझी सवय नाही. फक्त माणसाची काय किंमत असते, माणूस कसा ओळखायचा, या दोन गोष्टी बोलण्यासाठी मी या ठिकाणी उभा होतो. बोलणारे पोपट पंछी वेगळे, काम करून दाखवणारे माणसं वेगळे, या व्यासपीठावरती बसलेले आहेत. काम करणाऱ्या माणसाच्या पाठीशी उभं राहायचं का फक्त माईक हातात आला आणि पोपट सारखं मिठू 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 बोलणाऱ्यांच्या पाठीशी उभं राहायचं, हे समजून घेण्याची वेळ तुमच्यावर आलेली आहे. आपल्या भागाचा सर्वांगीण विकास हवा असेल तर आपल्याला आशुतोष दादांशिवाय दुसरा पर्याय नाही, हे या व्यासपीठावरनं ठामपणे सांगतो. येऊन जाऊन 5 नंबर तळ्याचा विषय काय झालं का, असं झालं तसं झालं. अरे 5 नंबर तळ्याचा जो विषय चालू होता, ज्यावेळेस आंदोलन चालू होतं, एक प्रसंग असा आला की आता ते काम पुढे होणार आहे की नाही.
त्यावेळेस या नवरा बायकोच्या डोळ्यामध्ये त्या व्यासपीठावर आलेलं पाणी बघणारे आम्ही कार्यकर्ते आहोत. आणि त्याच पाण्याचं रूपांतर आज 5 नंबर तळ्याच्या माध्यमातून झालेलं आहे. तुम्ही त्या बसलेल्यांना हलक्यात घेऊ नका. तुमचा आरोप ऐकून घेतोय, तुमचं सहन करतोय, याचा अर्थ आम्ही मेलेल्या आईचं दूध पेलेलो नाही. प्रत्येक व्यक्तीला आई ही वाघिणीसारखी असते आणि आम्ही सुद्धा वाघिणीचं दूध पेलेलो आहोत. फक्त काही असतो दादांच्या मान मर्यादा, त्यांचे संस्कार, त्यांनी दिलेली शिकवणीमुळे आम्ही शांत आहोत. उगाच काही दमबाजी करू नका. तुमच्या दमबाजीला भेट घालणार इथं कोणी शिल्लक नाही. जसा प्रश्न येईल तसं तुम्हाला उत्तर मिळेल, ही गोष्ट लक्षात ठेवा. आणि 20 तारखेच्या या निवडणुकीला आमदार दादा काळे यांच्या घड्याळ या चिन्हासमोरील बटन दाबून दादांना या भागातलं सगळ्यात जास्त मताधिक्य द्यायची जबाबदारी मायमाऊलींना तुमची आहे. कारण की तुम्ही त्यांच्या लाडक्या बहीण आहात आणि लाडक्या बहिणींच्या लाडक्या भावाची ही निवडणूक आहे, हे डोळ्यासमोर ठेवा आणि दादांना प्रचंड मतानं विजयी करा. मी माझं भाषण एवढं बोलून संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हे सगळं काम करत असताना आमच्या बरोबरच एक माणूस होता जो आता समोर उभा आहे आणि कुठंतरी काहीतरी मलिदा मिळणार आहे. जसं राजाभाऊनी सांगितलं का उभं राहायचं आणि काहीतरी मिळवायचं, हे एकमेव काम त्या माणसाचं आहे. प्रचंड चांगलं भाषण करता येतं बरं का त्यांना. आम्ही सगळे सर्वसाधारण कार्यकर्ते दादांची, सर्वसाधारण कुटुंबातले. आणि दादा आम्हाला आमचा का वाटतो माहिती का? कारण की दादांनी सुद्धा आमच्या सारखे सर्वसामान्य राहिले, कुठली लाज नाही. कोणाच्या घरी बोलवलं तर जाणार, बसणार, जेवणार. कोणी बोलून बघा, इथं बसलेल्यांमध्ये कोणी दादाला जेवायला बोलवा, दादा नाही आला तर मी त्याच्या टांगा घालून जाईल. आणि हाच माणूस जर याला दादांच्या शेजारची खुर्ची नाही दिली ना, पार्टीमध्ये भांडणं करणार, लगेच घरी बसणार. मग आपला अरुण भाऊ आहे, भाऊ जाऊ द्या, उद्या देतो तुम्हाला खुर्ची. ही परिस्थिती, ही सत्य परिस्थिती राजभाऊ आपण बघितलेली सगळ्यांनी. त्याच्यामुळं ह्या अशा लोकांच्या भूलथापांना आपल्याला कुठेही बळी पडायचं नाही. आता म्हणजे सचिन भाऊनी पण एकदम त्यांच्या तब्येतीसारखं भाषण केलं. त्यांनी सांगितलं की आत्ताच बिळातून निघाले. खरं आहे ते, कोणाच्याही सुखादुःखात नाही. तुम्हाला सांगतो, दोन प्रकारचे विकास आम्ही पाहिले या 2014 पासून 2019 पर्यंत. आम्ही दोन प्रकारचे विकास पाहिले. एक विकास होता तो वैयक्तिक विकास, जो समोरच्या उमेदवारांनी करून घेतलाय 10 वर्षात. आणि एक विकास आहे तो आशुतोष दादांनी केलेला आहे, तो जनतेचा विकास आहे. आपण फक्त जनतेचा विकास लक्षात ठेवायचा आहे.
काल त्यांनी एका ठिकाणी भाषण केलं, त्या भाषणामध्ये त्यांनी सांगितलं का आशुतोष दादांच्या आजूबाजूला जे काही कार्यकर्ते आहेत फार उडू राहिले म्हणे, फार भाषण करू राहिले म्हणे. मी त्यांना सांगू इच्छितो की 20 तारीख झाली ना तुम्हाला काढून देतील म्हणे, कुठंच ठेवणार नाही म्हणे, असं त्यांनी वक्तव्य केलं. तुमचे काय टेंडर बिंडर असतील सगळं जातील म्हणे. मला त्यांना सांगायचंय, भाऊ तू एवढी गद्दारी करून दादाच्या विरोधात उभा राहिला, तुझे टेंडर अजून चालू आहे, पहिले ते बंद करतील आणि मग आमच्याकडे पाहतील. ते आमचं आणि दादाच काय करायचं ते आम्ही आमचं भाऊ, तो आमचा भाऊ आहे आणि आम्ही त्याचे भाऊ आहे, त्याच्याबद्दल तुम्ही बोलू नका. तुम्ही या कोपरगाव शहराच्या बाबतीत काय केलं, कुठला विकास केला का? तुम्ही दोनदा नगरसेवक झाले, एकदा काळे कुटुंबाने केलं 5 वर्ष स्वीकृत झाल्या, डिपॉझिट जप्त झालेले, एकदा पब्लिक मधून उभे राहिले होते तर. आणि एकदा कोले कुटुंबाने केलं होतं, कोले कुटुंबाच्या पाठीत खंदीर खूप असा. इकडं आले, आशुतोष दादा बरोबर राहिले, सगळा आर्थिक सामाजिक लाभ घेतला, परत इथं येऊन नगरसेवक झाले, भांडूनच झाले बरं का, दुसऱ्याची संधी होती पण घरी बसले. परत आपला अरुण भाऊ आहेच, भाऊ चला चला चला. मग दादांनी सांगितलं ठीक आहे करा करा. आमचेच नगरसेवकांनी त्याची सांगितली की बुवा जाऊ द्या, नको नाराज करायला दादा, त्याला करा. दिली संधी, त्याला संधी दिली, 5 वर्ष यांच्या बरोबर राहिले. आता लक्षात आलं आता इथून पुढे काही जास्त मिळणार नाही बहुतेक. घेतला त्याच्या विरोधात, दादांच्या विरोधात फॉर्म भरला, उभे राहिले. अशा या माणसाबरोबर आपण जाणार आहेत का ज्याच्याबरोबर प्रामाणिकपणा नाहीये? तो प्रामाणिकपणाच्या गोष्टी आशुतोष दादांना शिकवतोय. म्हणजे मी 30 वर्ष झाले पवार साहेबाच्या गाडीत फिरतो. अरे हरकत नाही ना, पवार साहेबाच्या गाडीत फिरून तू कोपरगावसाठी 10 रुपये आणले का? 10 रुपयाचा निधी आणला का? 10 वर्ष नगरसेवक राहिले तुम्ही. अरे 10 वर्षामध्ये 10 लाखाचा एखादा रोड किंवा गटार केली हे तरी दाखवा आम्हाला. मी तर परवाच्या भाषणामध्ये आणि कालच्या भाषणामध्ये सांगितलं, एखादा रोड गटार केली स्वतःच्या निधीतून अशी दाखवा आणि 1000 बक्षीस घेऊन जा. अजून आले नाही, 3 दिवस झाले आता. असे म्हणजे कसं आहे, आपण सुज्ञ नागरिक आहोत, आपण सर्वसामान्य आहे, पण आपली बुद्धी चंचल आहे, आपण हुशार आहोत, आपल्याला कोणतं बटन दाबायचं हे माहिती आहे. आपल्याला सांगतो 20 तारखेपर्यंत फार लोटांगणं घालणार आहेत. आता अनेक गोष्टी बोलायला येणार आहेत, अनेक भूलथापा देतील, अनेक प्रकारचं विष समाजामध्ये पसरवण्याचं काम हे करतायत. पण आपल्याला कोणाच्याही भूलथापांना बळी पडायचे नाही. 20 तारखेपर्यंत त्यांची एकच भूमिका आहे, तुम्हाला सांगतो, 20 तारखेपर्यंत हम साथ साथ है, आणि 20 तारीख झाली रे झाली का हम आपके कोण हे मुंबईला पवार साहेबाच्या गाडीत, बस दुसरं काहीच काम नाही. भाषण करायचे आणि पवार साहेबाजवळ जायचं आणि बस, कार्यक्रम दुसरा काहीच नाही. टेंडर मिळवायचे. मी त्यांना सांगू इच्छितो, माझं किंवा माझ्या बरोबरच्या सहकाऱ्यांचं दादांचं हे नातं अटूट आहे, त्याच्यामध्ये विष कालवू नका आणि जनतेमध्ये विष कालवू नका. आपण आपली लढाई आपल्या पद्धतीने लढा, आम्ही आमची लढाई आमच्या पद्धतीने लढतोय. आम्ही आमची लढाई दादांनी केलेल्या विकासावर लढतोय. आणि एक लक्षात ठेवायचंय, आपल्याला सर्वांना भविष्याच्या पिढीसाठी विकासाबरोबर जायचंय. आणि एकच मूल मंत्र याच्यामध्ये लक्षात ठेवायचं बटन दाबताना का विकास म्हणजे आशुतोष दादा आणि आशुतोष दादा म्हणजेच विकास, एवढा मूल मंत्र लक्षात ठेवून आपल्याला येणाऱ्या 20 तारखेला 1 नंबरचं बटन घड्याळ दाबायचंय, आशुतोष दादांना प्रचंड मतांनी विजयी करायचंय आणि महाराष्ट्रातील पहिल्या 10 आमदारांमध्ये त्यांना नेऊन ठेवायचंय.